Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी इथे टेस्टी खमंग असे थालीपीठची रेसिपी घेऊन आलेले आहे. थालीपीठ ही सर्वांना आवडती रेसिपी आहे. आता हे कसे बनवायचे, ह्याला काय साहित्य लागतं हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. कमी वेळात आणि कमी साहित्यामध्ये हे थालीपीठ होणारी रेसिपी आहे. आणि सकाळच्या वेळामध्ये प्रत्येक याला नाश्त्याला काय बनवायचं हा मोठा प्रश्नच पडतो. अशा वेळेला आपण हे पटकन होणारे थालीपीठ बनवू शकता. जेवढे हे दिसायला छान दिसत आहेत ना तेवढे ते खायला खूप टेस्टी लागतात. मस्त असे गोल्डन कलर येईपर्यंत छान मस्त असे खरपूस आपण इथे भाजून घ्यायचे त्याला. आणि तुम्हाला हवं तर तुम्ही इथे लहान साईजमध्ये पण बनवू शकता, पण मी इथे मोठ्या साईजचे बनवून घेतलेले की दोन खाले की आपला फुल असा नाश्ता होतो. आणि जेवढे हे आपण चटणीसोबत किंवा टॅमॅटो चटणी, शेंगदाण्याची चटणी, पुदिन्याची चटणी याच्यासोबत पण हे तुम्ही खाऊ शकता किंवा दह्यासोबत पण तर खूपच टेस्टी लागतात, लोणच्यासोबत हे तुम्ही खाऊ शकतात. आता ह्याला काय साहित्य लागते हे मी तुम्हाला लगेच दाखवते. त्यासाठी मी इथे एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो ॲड केला. त्यानंतर इथे मी एक गाजर बारीक चिरून घेतलेले आहे, दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहे, एक टमॅटो पण बारीक चिरून घेतलेला आहे, हिरवीगार अशी भरपूर सारी कोथिंबीर इथे चिरून टाकलेली आहे, एक चमचा हळद टाकली, जिरे टाकले एक चमचा, एक चमचा इथे तिखट टाकलेले आहे. तिखट तुम्ही तुमच्या तिखट किती पत खाता त्यानुसार टाकू शकता. धने जिरे ह्याची एक एक चमचा पावडर टाकलेली, चवीनुसार इथे मीठ टाकून घेतलेले. आणि त्यानंतर इथे एक मोठी पळी भरून डाळीचं पीठ आणि दुसरी पुन्हा एकदा एक पीठ टाकून घेतलेले डाळीचं, दोन पळ्या डाळीचं पीठ आणि एक पळी ज्वारीचं पीठ, हे दोनच पीठ इथे मी यूज केलेले. त्यानंतर इथे पाणी टाकून घेतलेले आणि पाणी टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचे. जर वाटलं आपल्याला इथे पाणी कमी पडतंय तर आपण इथे अजून टाकू शकतो, जास्त पण इथे टाकायचं नाही, नाही तर खूप पातळ होईल. आणि पुन्हा एकदा हे छान जे मसाले टाकलेले, कांदा, गाजर, कोथिंबीर, हे सर्व या मसाल्याला पिठाला छान मिक्स करून घ्यायचं. पण आपल्याला आहे ना जोपर्यंत हाताने मिक्स करत नाही ना तोपर्यंत आपलं पण समाधान होत नाही की ते पूर्ण मिक्स होत नाही. हे बघा तुम्ही इथे बघू शकता मस्त हाताने मिक्स करून घेतलेले. त्यानंतर मी तुम्हाला इथे पळीने दाखवते, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. याचप्रमाणे इथे हे पीठ मस्त आपण असं भिजवून घ्यायचे की आपली थालीपीठ तुटत पण नाही आणि एकसारखे छान येतात. त्यानंतर इथे मी पॅन ठेवलेला आहे, त्याला तेल लावून घेतलं, थोडंसं तेल लावायचे, जास्त इथे तेल आपल्याला लागतच नाही. आणि त्यानंतर इथे असे थालीपीठ सोडून घ्यायचे, तुम्हाला लहान मोठे जेवढे हवे जे साईज ते सोडून घ्यायचे. आणि त्यानंतर इथे थोडंसं तेल तूप जे काही तुम्ही यूज करत असाल ते इथे टाकून घ्यायचं, मध्ये पण टाकायचं. पलटी मारलं तुम्ही बघू शकता मस्त असं थालीपीठ इथे आपलं तयार झालेलं आहे. कलर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. दोन्ही साईड अशी मस्त खरपूस भाजून घ्यायची. आता आपलं हे झालेलं आहे, आपण काढून घेऊया. आणि त्याच पॅनमध्ये इथे मी थोडंसं तेल लावल्यानंतर पुन्हा सोडून घेणार आहे थालीपीठ. आणि हे थालीपीठ तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं. तुम्हाला जर इथे अजून काय भाज्या ॲड करायच्या असेल तर तुम्ही करू शकता, जेणेकरून आपण इथे ढोबळी मिरची पण टाकू शकतो किंवा कोबी पण टाकू शकतो, पालक, मेथी काही पण टाका तुम्हाला जे आवडत असेल ते. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपण पलट तेल लावून घेतलेले आणि त्याला चेंज केली त्याची साईड. आणि गॅसची फ्लेम ही हाय पण नाही ठेवायची, लो पण नाही ठेवायची, मीडियम गॅसवर आपण एकसारखे छान भाजून घ्यायचे. त्याचा कलर तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जर ही माझी थालीपीठची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही अशी थालीपीठ नक्की ट्राय करा आणि अशी छानशी एखादी रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.